नवीन वाहतूक कायद्यात दंडात वाढ होऊनही दोन हजार तेवीसमध्ये एक दशांश नव्वद लाख चालकांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन केलेले आहे. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्यांना असा अंदाज होता की जर दंड वाढवला तर उल्लंघन कमी होईल. त्या पार्श्वभूमीवर हा अंदाज खरा ठरला आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये वाहतुकीचे उल्लंघन करणाऱ्यांच्या संख्येत घट झालेली असून सन दोन हजार चोवीसमध्ये एकूण एक लाख नव्वद हजार चारशे पंधरा वाहनचालकांकडून दहा कोटी बावीस लाख पासष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये दोन लाख बारा हजार चारशे अडतीस वाहनचालकांकडून एकूण दहा कोटी सहासष्ट लाख पंच्याण्णव हजार तीनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांची संख्या लाखोंच्या घरात असून कोट्यवधी रुपयांचा दंड वसूल केला जात आहे. अमरावतीतील नागरिक वाहतूक नियमांबाबत बेफिकीर असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. वाहतुकीचे नियम मोडताना दंड भरायचा नाही असा वाहनचालकांचा दृष्टिकोन काहीसा नकारात्मक असल्याचे यावरून स्पष्ट झालेले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी.